नाही, आता मी आणि गीता झालं स्लाइड मध्ये. जा गीते. सुसा. बाबा. आई. गेले गेले. चल.
घाबरले.
आई, पाऊस आलाय रेसॉर्टला, पाऊस आला. गाईज, मॉडेल बघा, मॉडेल. बाबा बाबा, फुल मॉडेल दिसते आज.
ते घेऊ का होते?
किती काय. गाईज, पाऊस आला, पला. पाऊस आला, पाऊस आला, पला लवकर. रेसॉर्टला पाऊस आला, पला पला लवकर. आईला काय या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे रेसॉर्टला. दादा सगळे गौरव आहे, अं, गीता बिता सगळे बाई फुल हे मागा लागलं की रेसॉर्टला जायचे आज. मला माझी तब्येत ठीक नाही, ताप आहे, सर्दी, तरी पण रेसॉर्टला चाललोय आम्ही आज. आपण हॉटेल सोडून आलोय. तर चला काही पटापट रेसॉर्टला जाऊन आणि तिकडे भेटू आपण. काही चला, तर आम्ही तिकीट काढायला, यांचे पैसे मी भरतोय हजार रुपये.
हा, आम्ही दिला ते. या ना, या.
जायला हजार रुपये मी दिला ते म्हणून या लोकांना.
मी दिला ते.
काय तिकीट काढ.
तीन मोठे, बारके छोटे.
ए हो, याचे पैसे घेऊ नका का.
हा एक आहे, ती एक आहे, ही एक आहे. याचं माप आहे का? याचे माप ना.
जरा खाली वाग, पैसे नाही घेणार.
हे अरे, तुला फुकट आहे.
ए, असे खाली वाग जरा, पैसे नाही घेणार ते.
कोणाची
गीता, तुझ्या हाईट चेक करायचे बोलतात.
हाईट कुठं बघायची?
माझी करते.
काही ज्यांच्या हाईट मापाला घेतले.
नाही, पैसे माप.
ज्याची हाईट कमी त्याला फुकट आहे.
किती आहे ना? ए परीचे माप आहे.
हा, चल. हा, परीचे माप आहेत. याचे पैसे भरायचे. पैसे आणला का पप्पाकडून? जा, पैसे आण जा.
मग आता किती ते माहिती का?
चला काही तिकीट काढू.
पाच.
ए, आता आम्ही आतमध्ये चाललोय आता. दे बरं तिकीट दे.
हे घे अरे तुझा छोटा, हे छोट्याचा, हे मोठ्याचा.
हा, हे तिकीट घे हे.
हा, खाने का लाय आपण डायरेक्ट मटन लाय, मटन मटन और भाकर लाय क्या चलेगा?
हो मा भाकरी आ- भाकरी आणलं ते भाकरी. यांच्या यांच्या बॅगा चेक करा आधी.
अंकल, मटन और भाकर लाय ये लोग
यांच्या बॅगा चेक करा आधी. ए, बॅग चेक कर तिथं.
खा सकते ना मटन और भाकर?
वो अंदर है उधर वो छुपा के रखा है हमने.
यांनी भा हे बघा, यांनी भाकरी भाकरी आणि सुकाची भाजी आणली का? नीट चेक करा.
भाकरी है और मटन है, चलेगा ना?
<laughs>
मटन और भाकरी है.
नाही हो, काहीच नाही आणला. चला सगळे चला गाई आतमध्ये जाऊ आता.
अरे चेन टूट गया, चेन टूट गया हमारा.
आईला नवीन बॅग घेला मी. तर चला आता आतमध्ये जाऊ आता मस्त पैकी. आणि मग अं, कपडे वगैरे चेंज करतील हे. आम्ही ते पहिले चेंज करून आलोय. पहिले आज तर एकदम खराब होता, आता मस्त नवीन बनवले, आता नवीन केले.
अरे हे काय बनवले?
कुठे आले? जायला चेन तुटले, पैसे नाही वाटते.
हे घ्यायचं का हे?
<laughs> चल त्या कुठे तू चालले कुठं?
अरे बॅग बिग अख्खी चैन बिन तुटके आणले काय?
गाई जा बघा मस्त गाई मस्त केले. एक नंबर माझा फोटो शूटला.
करायला गेला ना.
किती तिला सोड, तिला खाली सोड, तिला खाली सोड एक मिनिट.
सोड ना खाली, ती जाईल ना.
गाई सोड ना किती उतर रे आरू जरा सोड, चाल मस्त चल फोटो काढ चल.
नाही ना. अरे बाबा गप्प बसा.
गाईज मॉडेल बघा मॉडेल, बाबा बाबा फुल मॉडेल दिसते आज.
ते घेऊ का होते
किती काय आहे? आईला मॉडेल दिसतात.
हा खरं
एक नंबर एक नंबर किती गाई बघा. आता आम्ही चाललो आतमध्ये, तर आतमध्ये जाऊ मस्त पैकी मजा वगैरे करू. हे कपडे नको रे, अरे नाही कोणते वापरत रे
आता घ्यायचं का एक?
हे गप गरम होत आहे, लॉकर घे.
आहे. मस्त आतमध्ये कपडे चेंज करू आणि मग फुल मजा करू.
अरे मोबाईल ठेवला.
चला
अरे पकडले.
चैन तोडली ना,
गाई या गौऱ्यांनी चेन तोडली. चल ना आता
अरे मी नाही
चैन तोडली.
घाल ना बॅग. पल पला पला.
त्या माणसा
थांब, ये, आता ठोकशी त्याला.
हे पागल झाले काय?
चला आता आम्ही कपडे चेंज केला ते गौऱ्या. चला थांब का, थांब, थांब. ये रे, मार उडी मार. गेला गेले गेले मार.
किती आणला? किती पकड, मारुडी.
त्या वाकट्याला वाकट्या.
चष्मा गेला.
ए, मजा करा.
काय कुठून कोणत्या साईड?
चला काही आता आम्ही चाललोय स्लाइड वरती. बस इथं.
इथे तिकडे हो ना, मधी मधी वा.
मार नाही पण नको मारू. चल नाही चला चल इथं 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 बस, इथं बस चल चल चल.
घाबरले. जा आता, झाला गेले, घाबरले.
हलू नाही तुला काही. चला आम्ही दुसऱ्या साईडला. बस ना, बस ना दोघं, बस
ए, बसा.
बस ना अरू बस लय मार खाशील, बस लवकर इथं बस, बस लवकर, मला पकड पकड रे तू.
बस. बसा बसा. पुढं पुढं.
थांब काही, मी आता फ्लॅश लाईट लावतो, थांब. चला बसले का? पकड मला, हे पकड गौऱ्या, बस ना, बसला गौऱ्या.
चल ना.
चला चला.
चला.
ए आ! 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 काय आहे? गेलो! आ! आ! <laughs> नाही आता मी आणि गीता झालं स्लाइड मध्ये. जा गीते. सुसा बाबा आई काय थांबलो गीते.
नाही चाललो थांबले.
हे लात मारशील, थांब, लात मारशील.
अरे अडकून राहिले, पाणी नाही, अडकून राहिले, पाणी कमी आहे.
चला चला याच्यात चला. लय पाणी याच्यात. अरे मोबाईल भिजतोय. मोबाईल भिजतो अक्का. ए नाता हे काय काय गाईत मी आता मोठ्या साईड लावली आता. जाऊ का? या एवढा घाबरतो ना ह्यो. चल हा ना
हात हात पाय कुठं पकडतोय? पाय दे.
हे बघ त्याला. ए गेले गेले.
चला काही पॉपकॉर्न जोड घेतली नुसती, हा, ऐकत नाही. जेवायचे अजून कमी खा, कमी खा जरा, पलशील नाही तर.
परी बघ परी कुठं मुरबाड शापूर
दे रे म्हणा, दे ना जरा.
परा देतच नाही आपल्याला रे. गौऱ्या का बी लागले एवढा बारीक परार काय. गौऱ्या बघ ना, गौऱ्या बघ.
भाई आता आम्ही भैया जवळ गोला म्हणजे गोला <laughs> उतरशील त्याला भैया.
आपको उठाओ क्या?
मिक्स बना, मिक्स एकदम.
मैं इधर ही है. जेली बिली डालो.
हाँ तुम जाओ भी मत किधर.
मैं का गलत थोड़ी नहीं गलत करेंगे.
जायचं बघा आता मस्त आता जेली बिली टाकतो भैया एक नंबरला.
जेली ज्यादा डालो.
ज्यादा डालो अंकल.
जेली है क्या नहीं? देख देख लेना फिर बोलना. हाँ अंकल, अंकल जेली है क्या?
<laughs> अंकल अच्छा लगना मांगता है क्या?
शक्कर का है.
शक्कर अंकल नमक डालो, नमक.
शक्कर
मेरे को नमक मांगता है, मेरे को नमक मांगता है.
घर पे बनाते हैं. अच्छा है ना, घर पे बनाते.
क्या बात है, क्या बात है. अंकल अंकल दोन उचला, तू तीन उचल जरा उचल.
खरीद के नहीं लाता. अंकल जेली नहीं दिख रहे हैं. खरीद के नहीं लाता मैं. जेली अंकल, जेली मैं नहीं रखता.
दोन अंकल दोन उचल अंकल, आप अंकल दो उठाओ आप.
अच्छा बनाया आपने. रुको,
गौरा घे चल, नको हे उचल, हे उचल हे.
अच्छा मला वाटलं अंकल उचल.
अंकल आप तीन उठाओ ना. चलो अंकल लेके चलो अंकल,
आराम से आराम.
हे करतो. चलो अंकल लेके चलो. हा चलो चलो ना. हेच आता आम्ही आणले गोला. दे खा, दे खा, चमच खा. <laughs>
आलं का आ बॅ का हम्म, गरम आहे, गरम पाणी टाकले.
लो गरम गरम है. खा खा
झोपला
झोप झोप खा
अरे दे ना.
गौऱ्या एकदम बारीक परस.
खा खा गौरा खा.
लग्न करायचे पुढच्या वर्षी बायको येईल जोडीला खायला.
खा बोलते
म्हणजे पुढच्या वर्षी लग्न करायची बायको जोडीला येईल पुढच्या वर्षी पॉपकॉर्न खायला त्या.
कसा खातो यारा
येड्या असं जैरे बस
तेव्हा तेव्हा जयदीप जयदीप
एक कोपिवलीचा जैरे येतो
<laughs>
जैरे असं. इकडे या ना पाण्यामध्ये.
मध्ये मध्ये टाक. हे पडल रे पडल.
घाबरते नको.
लागला लागला का?
विकेट विकेट राहिली याची. झाला. होय होय, जा जा, ठोक जा. बायाला कवरी भूक लागले बघ. अगं साधने माझ्या बाया भूकल्या ग. ए मोबाईल उडू रे, ये जा जा. आता आमचं जेवण आलंय, चिकन हंडी, गीता शेठचा व्हेज आहे ना, गौरव आमचा चिकन रोटी आहे. हसतो बघा, हसतो हसला.
आला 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 आला.
बोला काजू लेके आ, वो हमारा झाड़ है काजू का, तुमको लाके येता है. मैं क्या बोला, <laughs> तेरे गांव में भी काजू है क्या?
हे दिसाल तुम्ही हे चालेल का?
गाई चला मस्त आता चिकन बिकन आणले, आता रोटी बिटी मस्त खावा आता.
या साईडला बस.
चला गाई, आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहे सगळे.
हे कांदा लिंबू दे.
आता लिंबू पिळतो.
आम्ही दोघं ऍड ऍड झालो त्याच्यात.
<laughs> न्यू मेंबर ऍडेड, <laughs> अचानक भयानक भेट. <laughs> चला गाई, पटापट जेवण करून घेऊ ना. जेवल्यानंतर आम्ही आता परत जाणार आहे नाचायला पवायला. तर चला पटापट जेवण करून घेऊ.
आईज ह्यो बघू शकता, आम्हाला बटर रोटी दिल्या आणि यांना बघा सुका सुका ठेवलंय यांना.
नाही नाही, आमच्याकडे कसे पैसे कमी होते ना, मी तीनशे रुपये आणले होते, म्हणून मी साध्या रोट्या घेतला. ते ताई जास्त पैसे आणलात.
<laughs> आमची आमची ताई ताट आहे का ताई?
ताई ताई शेठ आहे ना, ताईच्या नवऱ्याने जास्त पैसे दिला ते.
हा ना,
आम्ही आहे गरीब दिवस.
साधे रोटन खातात नाही आम्ही बघा बटर रोटी का ताई शेट आहो.
बटर हा ना, बटर रोटी.
हे बघा
हे रस्ता जरा
<laughs> बाकी त्यातला पण झालं की स्वतःला घेतात.
घे तुला काय द्याव. आपला आता जिरा राईस आले, आता आम्ही जिरा राईस मागवले आता. बरोबर काय गौऱ्या?
काय बोलता शेठ?
वात वात सगळा वात.
वाच वाच हान ताव महाराज.
<laughs> गाई पाऊस आला रेसॉर्टला.
गाई पाऊस आलाय रेसॉर्टला, पाऊस आला, पाऊस आला, पडलो.
गोविंद आला.
उभा राहा, उभा राहा.
गाई पाऊस आला,
आता उभी का ना उभी.
गाई पाऊस आलाय ना, पलापली चालली नुसती लोकांची.
ए, परच्या डोक्यावर ठेव रे.
अ गाई पाऊस आला, रेसॉर्ट पण पलापली झाली उलट. चल
चल ना.
गाई बघा, बाबा विसा बघ. गाई चला पटापट जाऊ आता गाडीजवळ.
येणार मी. मी जा चमकायला लागल्या, मग भीती वाटते मला.
गाई बघा, गाई पाऊस आला, पाऊस आला, पला बाबा पाऊस आला. चला गाई पडा गाडीमध्ये जाऊ जायला. गाई पाऊस आला, पला, पाऊस आला, पाऊस आला, पला लवकर. रेसॉर्टला पाऊस आला, पला पला लवकर. आईला काय या गाई. चला आता आम्ही चाललो घरी. आणि बाबा बा लय डेंजर पाऊस आहे, एकदम बेकार. तर चला आता घरी जाऊ. आणि जर आजचा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, चालला घरी.